नमस्कार मित्रांनो, स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजच्या आपल्या ह्या दिवाळी स्पेशल एपिसोड्समध्ये आपण आज करतोय कोल्हापूरची झणझणीत पुडाची वडी किंवा बाकरवडी. बाकरवडी करत असताना त्यातलं जे सारण आहे ते कोल्हापूरच्या पद्धतीने थोडंसं वेगळं केलं जातं, झणझणीत असतं आणि त्याची चव अतिशय सुंदर असते. आता ही बाकरवडी करताना कोणकोणत्या अडचणी येतात, त्या आपण कशा सॉल्व्ह करायच्या आहेत, ह्या सगळ्या आपण या एपिसोडमध्ये बघणार आहोत. आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. ही रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडली तर रेसिपीला नेहमीप्रमाणे एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या चॅनल बघताय पण अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं. चला तर मग बघूया ही आपली आजची झणझणीत कोल्हापुरी पुडाच्या वडीची किंवा आपल्या बाकरवडीची रेसिपी. या कोल्हापूरच्या झणझणीत बाकरवडीसाठी किंवा पुडाच्या वडीसाठी जे साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊया. त्यासाठी आपण इथं मैदा घेतलेला आहे 1 कप, बेसन घेतलेला आहे पाव कप, त्याच्यानंतर 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे 1 टीस्पून, दालचिनी पावडर घेतलेला आहे अर्धा टीस्पून, तेल घेतलेलं आहे पाव कप आणि हळद, लाल तिखट पूड आणि मीठ. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपली आजची पुडाची वडी आपण करणार आहोत. मित्रांनो, इथं सर्वप्रथम आपण आपल्या पुडाच्या वडीचं पीठ तयार करून घेणार आहोत, वरचं कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी आपला हा मैदा घेतलेला आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण दालचिनी पावडर घालून घेऊया. ओवा जो आपण घेतला होता तो ओवा हातावर या पद्धतीनं जरासा मळून टाकायचा आहे. त्याच्यानंतर लाल तिखट पूड टाकायची आहे, हळद टाकायची आहे थोडीशी आणि चवीनुसार जरासं मीठ टाकायचं आहे. या गोष्टी सगळ्या आपण एकत्र मिसळून घेऊया व्यवस्थित. हे आपलं पीठ सगळे मिसळून झालेले आहे, सगळं मटेरियल मिसळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गरम तेल घालून घेऊ. गरम तेलाचं मोहन घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. त्या तेल थोडंसं गरम असतं, त्यामुळं चमच्यानं मिसळून घ्या आणि थोडंसं तेल थंड झालं की आपण हे सगळं जे आहे ते या पद्धतीनं व्यवस्थित तेल सगळीकडे लावून घेऊया. याचं या पद्धतीनं गोळा झाला पाहिजे, या पद्धतीनं गोळा झाला पाहिजे. आता याच्यात लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण मळून घेणार आहोत. हे वरचं कोटिंग करत असताना पीठ जास्त पातळ करायचं नाही आहे, घट्टसरच मळून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपलं पीठ जे आहे ते सगळं एकत्रित झालेलं आहे आणि त्याचा गोळा जो आहे तो असा व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता आपण हे पीठ व्यवस्थित या पद्धतीनं झाकून एक तासभर ठेवून घेऊ आणि त्याची लाटी तयार करून घेऊ. आता या पुडाच्या वडीचे किंवा बाकरवडीच्या सारणाचे आपण साहित्य बघून घेऊया. त्याच्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे वाळलेलं खिसून, कोथिंबीर घेतलेली आहे 1 वाटी, तर गरम मसाला घेतलेला आहे, आलं आणि लसूण, लसूण थोडा जास्त घ्यायचा, आलं लसूण घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत साधारण 3 मोठे चमचे, लाल तिखट पूड, मीठ, हळद आणि हिंग आणि चिंचगुळ्याचं पाणी केलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण या पुडाच्या वडीचं सारण तयार करणार आहोत. आता आपण पारीचं सारण जे आहे ते करून घेऊया. सारण करण्यासाठी इथं आपण पहिल्यांदा खोबरं घेऊ. 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण तीळ घालून घेऊ, त्याच्यानंतर कोथिंबीर घालून घेऊ, आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. आता याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. याच्यामध्ये सर्वप्रथम लाल तिखट घालूया थोडंसं, साधारण 2 चमचे लाल तिखट घेतलेले आपण याच्यामध्ये. गरम मसाला घालून घेऊ, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मीठ घालून घेऊ साधारण 1 चमचा चवीनुसार. हळद घालून घेऊ, 1 छोटा चमचा हिंग घालून घेऊ. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. सगळा मसाला एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. आलं, लसूण, तीळ या सगळ्या गोष्टी या मसाल्याला व्यवस्थित लावून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेने आपलं हे पुडाच्या वडीचं सारण तयार झालेलं आहे. असं हे आपलं सारण आपण तयार करून घेतलेलं आहे पुडाच्या वडीचं. याचा वापर करून आपण वडी तयार करून घेऊ. आता हे पीठ थोडंसं मळून त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ, कारण या पाऱ्या ज्या असतात त्या अतिशय पातळ लाटायला लागतात. थोड्या जाड जर झाल्या तर आपली वडी जी आहे ती जाड होण्याची शक्यता असते, आतपर्यंत तळली जात नाही. त्यामुळं याचे या आकाराचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. सगळ्या पिठाचे आपण गोळे करून घेऊ. या पिठाचे आपले 6 गोळे झालेले आहेत. त्यातला एक गोळा आपण घेऊ आणि बाकीचे गोळे झाकून ठेवू. आणि हा गोळा आपण लाटून घेणार आहे. या पिठाचे गोळे जे आपण केले होते त्यातला एक एक गोळा घेऊन आपण त्याची पारी लाटून घेणार आहोत. या पद्धतीनं त्याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेनं ही आपली पारी लाटून झालेली आहे. आता याला आपण चिंचगुळाचं पाणी लावून घेणार आहोत. चिंचगुळाचं पाणी एवढ्यासाठीच लावायचं की त्याच्या आत जे आपण सारण भरणार आहोत ते सारण त्या पारीला व्यवस्थित चिकटावं म्हणून हे चिंचगुळाचं पाणी लावलं जातं. त्यामुळे चवही वाढते आणि हे सारण त्या पारीला चिकटूनही राहतं. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. व्यवस्थित सारण त्या पारीवर पसरून घ्यायचं आहे. आता हे सारण पसरून झालेलं आहे. त्याच्यावर आपण बटर पेपर ठेवून ते सारण जे आहे ते लाटून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पारीला अगदी व्यवस्थित चिकटतं सारण. या पद्धतीने सारण चिकटवून घेतलेलं आहे. आता आपण ही वडी बंद करून घेऊ. दोन्ही बाजूनं वडी बंद करून घ्यायची आहे, त्याचा रोल करून घ्यायचा आहे. आत सारण व्यवस्थित राहिलं पाहिजे त्या पद्धतीनं ही वडी जी आहे ती आतल्या बाजूला बंद करून घ्यायची आहे किंवा रोल करून घ्यायची आहे. या पद्धतीनं पूर्ण ही वडी बंद करून घ्यायची आहे, रोल पूर्ण करून घ्यायचा आहे. हा आपला रोल पूर्ण झालेला आहे तयार. आता याच्या आपण हव्या त्या आकारामध्ये वड्या कापून घेणार आहोत. साईजमध्ये आवडत असेल त्यानुसार कापून घ्या. तुम्हाला चौकोनी आवडत असेल तर चौकोनी कापा किंवा शंकरपाळीच्या आकारामध्ये आवडत असतील तर त्या पद्धतीनं कापा. जसे आपल्याला आवडत असतील त्या पद्धतीनं या वड्यांचे तुकडे किंवा वड्या कापून घ्यायच्या आहेत. वड्या कापताना सुरी जरा जास्त धारदार घ्या, म्हणजे वड्या व्यवस्थित कापल्या जातात. नाहीतर काही काही वेळेला वडी आतपर्यंत व्यवस्थित कापली जात नाही, चिकटून सारण त्या सुरीला लागून येतं. त्यामुळे सुरी जास्तीत जास्त जेवढी धारदार असेल या पद्धतीनं आपली पुडाच्या वड्या व्यवस्थित कापून झालेल्या आहेत. त्या आता साईडनं आपण दाबून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजे सारण आतल्या आत राहतं.
आता हे सारण पडू नये म्हणून आपण कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर पाण्यामध्ये करून घेतलेलं आहे. हे दोन्ही बाजूला लावायचं म्हणजे आतलं सारण जे आहे ते तेलामध्ये आत येत नाही. दोन्ही बाजूला हे सारण लावून आपण या वड्या ज्या आहेत त्या गरम तेलात तळून घेणार आहोत. तो तेल व्यवस्थित गरम करून घ्या आणि मगच या वड्या तळून घ्या, म्हणजे वड्या आतपर्यंत तळल्या जातात. या पद्धतीनं त्याला व्यवस्थित दोन्ही बाजूनं कॉर्नफ्लॉवरचा घोळ लावून घ्यायचा आहे आणि ते तळून घ्यायचं आहे. उघडी बाजू जी आहे ती कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणात बुडवून दोन्ही बाजूनं बुडवून घ्यायचे आणि वड्या सगळ्या आपल्या गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. गरम तेलामध्ये ह्या वड्या अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या आपण दुसऱ्या बाजूनं तळून घेऊ, उलट्या करून घेऊ आणि सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला या वड्या दोन्ही बाजूनं व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. अशा तऱ्हेनं ह्या आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. वड्या आवडल्या तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमचं चॅनल बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आणि बेल आयकन मात्र नक्की दाबा, म्हणजे आम्ही अशा ज्या नवनवीन रेसिपीज टाकत असतो त्या तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.